नमस्कार, आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर भोगीची भाजी बनवण्यासाठी साधारणपणे हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या बाजारामध्ये मिळत असतात त्याची मिक्स भाजीही केली जात असते. तर यासाठी मी या ठिकाणी 2 वांगी उभी चिरून मिठाच्या पाण्यात भिजत घातलेली आहे, वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, 3-4 बोरे घेतली आहे, डिंगऱ्या घेतल्या आहेत, ओला हरभरा घेतला आहे, भिजवलेले शेंगदाणे घेतलेत, गाजर चिरून घेतलं आहे आणि वाटाणा घेतला आहे. तर साधारणपणे हिवाळ्यामध्ये ज्या ज्या भाज्या उपलब्ध होतात त्या या ठिकाणी वापरल्या जातात. काही भागामध्ये याला मिक्स भाजी म्हणतात तर काही भागामध्ये याला लेकुरवाळी भाजी देखील म्हटले जाते. तर मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 ते 3 चमचे तीळ घेतलेली आहे, 2 ते 3 चमचे किसलेलं खोबरं घेतलं आहे, 2-3 चमचे शेंगदाणे घेतले आणि लसूण घेतला आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला आधी हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण कढईमध्ये सर्वात प्रथम तीळ भाजून घेऊ. कमी गॅसवर आपल्याला तीळ ही छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायची, खरपूस अशी. तेल वगैरे या ठिकाणी मी काही टाकलेलं नाही आहे, तशीच भाजून घ्यायची आहे आपल्याला. तीळ आपली भाजून झाली आहे. आता आपण खोबरं छान गोल्डन कलरवर भाजून घेणार आहोत. अर्धा चमचा तेल टाकून घेतलं आहे आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे भाजून घेऊ. खोबरं देखील आपलं भाजून झालं आहे. तर आता या ठिकाणी मी 1 चमचा तेल टाकून शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेणार आहे. तेल टाकल्यामुळे खूप छान असे टेस्ट येते भाजीला. शेंगदाणे, खोबरं, तीळ आपल्या या ठिकाणी भाजून झालं आहे. या ठिकाणी लसूण घेतलेला आहे आपण आणि आता सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. या ठिकाणी मी बारीक करून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून आपण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊ. आता या ठिकाणी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, त्यात आपण मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली. आता आपण 1 मिनिट गॅस बंद करू आणि सर्व मसाले टाकून घेऊ. त्या ठिकाणी थोडासा हिंग, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण सर्व मसाले टाकून घेतले. आता आपण वांगे टाकून घेऊ आणि गॅस पुन्हा चालू करू कमी याच्यावरती, त्यामुळे मसाले जळत नाही, त्याच्यामुळे आपण कमी गॅस करून आता सर्व मसाले छान परतून घेऊ. तर या ठिकाणी मी हळद टाकण्याचा व्हिडिओ हा स्किप झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला तेलात अगोदर हळद पण टाकून घ्यायची आहे आणि सर्व भाज्या टाकून आपल्याला मंद गॅसवर छान परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी वाल, डिंगऱ्या, वाटाणे सर्व टाकून आपल्याला छान अशा 2-3 मिनिटं परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट आपण या भाज्या छान अशा परतून घेतल्या आहे कमी गॅसवर. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ, चिरलेली कोथिंबीर, आणि जो मसाला आपण बारीक केलेला आहे मिक्सरमध्ये तोही आता यामध्ये टाकून घेऊ. मसाला टाकून आपल्याला छान तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे.
मसाला आपला या ठिकाणी छान परतून झाला आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान तेलही सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये शेंगदाणे आणि बोरं टाकायचे राहिले ते छान टाकून 1 मिनिट परतवून घेऊ आणि त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी मिक्स करणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे कलरही छान येतो आणि तरी छान येते. तर आता आपण 1 मिनिट परतून घेऊ आणि यामध्ये तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पातळ घट्ट करायची त्या प्रमाणात तुम्ही गरम पाणी टाकून घ्या. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि कमी गॅसवर झाकण ठेवून छान शिजवून घेऊ. आता आपण जी भाजलेली तीळ काढून घेतली होती ती आतामध्ये मिक्स करू आणि पुन्हा झाकण ठेवून आपण 1 ते 2 मिनटं गॅस चालू ठेवणार आहोत, कारण भाजी ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. तर आता आपण झाकण ठेवू आणि 2 मिनिटांनी गॅस बंद करू. Bhogichi Bhaji आपली तयार झालेली आहे. खूपच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.